शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन साठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. बांधवांनो, ज्यावेळेस या देशावर या जगावर कोरोनाचं संकट होतं त्यावेळेस सर्व विभाग, सर्व काम करणारे कामगार वर्ग किंवा ज्या आस्थापना आहेत त्या सर्व बंद होत्या. त्या काळात ही हा माझा शेतकरी, हा शेतकरी मजूर या जगाला पोसण्यासाठी शेतात राब राब राबत होता. परंतु ज्यावेळेस या शेतकऱ्यावर वेळ आली त्यावेळेस या गोष्टीचं दुःख एवढंच वाटतं की या शेतकऱ्यासाठी सर्व घटकातील सर्व पक्षीय लोकांनी ठामपणे त्यांच्या काय मागण्या आहेत ह्या पूर्ण होईपर्यंत त्यांच्या पाठीमागं उभारणं गरजेचं होतं. परंतु अशा वेळेस कुठलीही संघटना, कुठलाही पक्ष एवढा ठामपणे उभारला नाही, पण त्या शेतकऱ्याच्या आतापर्यंत ठामपणे उभा फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष उभा आहे. माझं काल शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी सरकारनं काही मागण्या ज्या आहेत त्याच्या आम्ही पूर्ण केल्या अशी जाहिरात केली आणि त्या जाहिराती पाहून मला दुःख वाटलं की ज्यांना शेतीच नाही, ज्यांच्याकडे एक गुंठाही शेती नाही, असे लोक सरकारचा आभार मानायले. अहो, ही आभार शेतकऱ्यांनी मानले पाहिजे. आणि शेतकरी जर म्हणला आम्ही ह्या जी आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या तर सरकारचं समाधान होईल किंवा शेतकऱ्याचं समाधान होईल ना. ज्यांच्याकडे शेती नाही अशीच लोक सरकारचा आभार मानायला लागलेत. माझं एवढंच म्हणणं आहे की बाबांनो, तुम्हाला शेतकऱ्याचं समर्थन करता येत नसेल, तुम्ही कुठल्याही पार्टीत असो, बीजेपीत असो, अजित पवार गटात असो किंवा शिंदे सेनेत असो, तुम्ही सरकारचं तुम्हाला काय तुम्हाला काम करायचंय ते काम करा, पण शेतकऱ्याचं जखमेवर मीठ चोळायचं काम करू नका. तुम्ही त्यांचं समर्थन करीत असताना मोठ्या मोठ्या पोस्ट टाकू नका. ती शेतकऱ्याने शेतकरी ज्या बीजेपीत काम करतायत शेतकरी कुटुंबातील लोक, ती तरी समाधानी आहेत का? त्यांनी तरी म्हणावं किंवा ह्या मागणीसाठी आम्ही समाधानी आहोत. राहिला दुसरा विषय, त्यांनी जी आता एक मागणी केली की खरडून गेलेल्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार रुपये आणि तीन लाख रुपये मनरेगामधून मनरेगामधून ती पैसे कुठल्या पद्धतीने देणार आहेत, कुठल्या रेशोमध्ये बसून देणार आहेत, साठ चाळीस मध्ये बसून देणार आहेत, त्याच्यात कुशल रक्कम शेतकऱ्याच्या नावावर किती देणार आहेत का मजुराच्या नावावर किती रक्कम देणार आहेत, यात तरी त्यांनी स्पष्टता आणलेली आहे का? उग लोक अंगावर येलेत म्हणून काहीतरी घोषणा करायची, त्याच्यात सुस्पष्टता आणायची नाही आणि आकड्याचा खेळ करून टाकायचा. दहा हजार रुपये पेरणीसाठी देऊ म्हणले, अठरा हजार पाचशे रुपये अनुदान म्हणून देऊ, असा आकड्याचा खेळ करा. सरसंगट तुम्ही पन्नास हजार रुपये द्या, दहा हजार ह्याला, पाच हजार त्याला, पाचशे रुपये त्याला, असा घोळ घालूच नका. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी. आणि राहिला विम्याचा प्रश्न, जेवढ्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांना शंभर टक्के विमा देण्यासाठी राज्य शासनाने विमा कंपनीला भाग पाडावं. कारण राज्य शासन आणि केंद्र शासन नव्वद टक्के हिस्सा हा विमा कंपनीला भरतो. ते विमा कंपनीला हिस्सा भरायच्या अगोदर विमा कंपन्याकडून लेखी आश्वासन घ्यावं की आम्ही सरसंगट शेतकऱ्याचं नुकसान झालेलं गृहीत धरून, शासकीय पंचनामे गृहीत धरून आम्ही शेतकऱ्याला शंभर टक्के मदत करणार आहोत, असं विमा कंपन्याकडून लेखी आश्वासन घेऊन शेतकऱ्याला या शासनानं मदत करावी, हीच या आजच्या धरणे आंदोलनातून आमच्या मागण्या आहेत. राहिला तिसरा विषय कर्जमाफीचा. सरकारला या प्रशासनाच्या माध्यमातून आमचा एवढाच सवाल आहे की तुम्ही मदत करत आहात आणि करणार आहात किंवा करण्यासाठी आम्ही तुम्हाला भाग पाडू. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत दिल्यानंतर संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्याची जेवढं काही सातबारावर त्यांच्या कर्जाचा बोजा आहे ते तुम्ही एकदा संपूर्ण माफी करा. हा शेतकरी बांधव ज्या पद्धतीनं ज्यावेळेस जग संकटात होतं त्यावेळेस या जगाला वाचवण्याचं काम शेतकऱ्याने केलं. तुम्ही एकदा कर्जमाफी करा, हा तुमच्या दारात पुन्हा भीक मागण्यासाठी शेतकरी येणार नाही. या जगाला सांभाळण्याला, या देशाला सांभाळण्याचं काम पुन्हा हे शेतकरी करील. एवढेच या प्रसंगी मी मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की जय भवानी, जय भवानी. अरे आवाज कुणाचा? शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा निकष, अरे पीक विम्याचा निकष, पीक विम्याचा निकष. जय भवानी, जय भवानी. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. अरे हा भाजप सरकारचा करायचं का? अरे हा फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे अजित पवाराचं करायचं काय? अरे गद्दार शिंदेचं करायचं का? जय जवान, जय जवान. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी. जय जवान, जय जवान. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. जय भवानी.
जय भवानी. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा, खासदार ओमदादा राजे निंबाळकर यांचा, आमदार कैलासदादा पाटलांचा. जय भवानी, जय भवानी.
संस्थापक कुळवाडी भूषण शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज, शेतकऱ्यांचा असूड मांडणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सर्व महामानवांना ज्यांनी आपल्या या भारतासाठी आपलं रक्त सांडलं त्या प्रत्येक क्रांतिकारकास विनम्र अभिवादन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलोत, याचं कारण आपल्या न्याय आणि हक्कासाठी आपण हे धरणे आंदोलन करतोय. ज्या महात्मा फुलेंचा आता मी उल्लेख केला तेच महात्मा फुले
त्यांना करावं.
आज आपण जे काही इथं आंदोलन करून निवेदन शासनाच्या वतीने मी आपलं निवेदन स्वीकारलेलं आहे. आपल्या ज्या मागण्या आहेत लिखित स्वरूपात त्या माननीय जिल्हाधिकारी महोदयांमार्फत शासनास तत्काळ कळवण्यात येतील. Thank you.
आणि तसेच मला तर नाव पूर्ण माहीत नाही, परंतु.